द्यावं. तसं सरकारने सांगावं की मराठ्यांना अधिकार नाही, या राज्यामध्ये, देशामध्ये लोकशाही जिवंत नाही. आम्ही सरकार दरबारी न्याय मागायला चाललोय, आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही घ्यायला चाललोय आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चाललोय.
काय अपेक्षा आहेत आणि ही शेवटची लढाई ठरेल अशी आहे?
मराठा समाजाने आतापर्यंत कायद्याच्या चौकटीत राहून, संविधानाला सर्वमान्य मानून आरक्षणाच्या लढाईमध्ये आपला सिंहाचा वाटा दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच आरक्षण मागतोय. सरकार या लोकशाहीचे राजे आहेत म्हणून त्यांना विनंती आहे. या राज्यातली जनता होरपळतीये. या राज्यातला सर्वात मोठा समूह म्हणजेच मराठा समाज. आज गळ्याला फास लावून मराठा समाजाचे लेकरं आत्महत्या करतायत. अजून किती बलिदान तुम्ही घेणार आहेत? अजून किती बळी आमच्या लेकरांचे तुम्ही घेणार आहेत? हा सवाल मराठ्यांचा आहे. म्हणून आमची विनंती आहे, जरांगे पाटलांनी तुम्हाला मुंबईला येण्याच्या अगोदर 288 आमदारांना आंतरवाली सराटीमध्ये बोलावून विनंती केली होती की आम्हाला मुंबईला यायचा शोक नाहीये, परंतु तुम्ही आमचा हक्काचं आरक्षण आम्हाला देऊन टाका, आम्ही आजही तयार आहेत. परंतु सरकारने ती वेळ आणलीच तर आता मराठे माघार घेणार नाही.
काल मनोजदादांनी.